खालापूर तालुक्यातील लोधिवली ग्रुप ग्रामपंचायतमध्ये आज उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून पूजा तवळे व ग्रामविकास अधिकारी गोवारे यांनी निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिले. यावेळी इलेक्शन पार पडले व स भाजपचे सदानंद हंबीर यांचं एकमताने विजय झाले. विजय होताच सर्व सदस्यांनी सदानंद हंबीर यांना शुभेच्छा देण्यात आल्या व तसेच त्यांनी उपसरपंच पदाची निवडणूक पार पडता निवडून येतात त्यांनी आपले नेते सुधीर ठोंबरे यांची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले व तेव्हा सुधाकर ठोंबरे यांनी त्याशी बातचीत केली असता त्यांनी काय म्हटले ऐका.
सांगा का आता थोड्या दिवसापूर्वी आमदारकीचं इलेक्शन झाला. त्या इलेक्शनमध्ये ज्या हंबीरने काम केला, पूर्ण त्याची आदिवासी वाडी त्याच्या पाठीशी उभी होती. तो आमचा हंबीर म्हणजे इतिहास काळात जे आपले शिवाजी महाराजांच्या जे हंबीर होते त्यातला तो आमचा एक हंबीर आणि खंबीर आहे. तो असा डगमगणारा माणूस नाही. कोणी किती तयारी केली आम्हाला माहित नाही, पण ज्यांनी तयारी केली त्यांनी कोणाला विचारून केली तुम्ही सांगा. आम्ही काय या छोट्या राजकारणामध्ये आम्ही पक्ष आणत नाही, सेनाना आणत, बीजेपीना आणत, आपण प्रत्येकाला डिवाइड करत असतो. ते स्वतःहून त्यांचे त्यांनी ठरवलेला उमेदवार आहेत आणि आम्ही ठरवलेल्या उमेदवाराच्या पाठी उभं राहणे यांचं कर्तव्य होता. पण त्यांनी कर्तव्य न पाळता ते वेगळ्या रस्त्याने गेले. बा आमचा वेगळा रस्ता, बा आम्हाला तर आमचा जे काय आमची भूमिका आहे ते आम्हाला वाजवायला लागली. आमच्या सुनंदाताई आहेत, आमच्या प्रभाकर सावंत आहेत, आमचा रुपेश प्रबलकर आहे, बादशाह आहे, नंतर आमच्या अनुताई आहे. या सगळ्या लोकांच्या साथीमुळं आज हंबीर तो आमचा उपसरपंच झाला. त्याचा मला खूप अभिमान आहे. आणि हे आमची तर वैयक्तिक प्रेस्टीज होती माझी, आणि त्या प्रेस्टीजमुळं कुणी किती काय बोलला तरी ते तुम्हाला माहिती आहे. आज पण राजकारण आमदारकीचा झाला, आम्ही ठरवल्यानंतर काय करायचं असतो ते तुम्हाला पत्रकारांना माहिती आहे. का जिथं आम्ही उतरू तर मनापासून, जिथं काम करायचं तर मनापासून, आणि नाही करायचं करत नाही.